Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामध्ये भेंडवळ या गावी 10 मे रोजी परंपरेनुसार अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास महाराष्ट्रासह देशात प्रसिद्ध असलेल्या भेंडवळची घटमांडणी करण्यात आली होती. त्या घटमांडणीचा 11 मे रोजी पहाटे पुंजाजी महाराज वाघ व त्यांच्या सहकार्यांनी पाहणी करून यावर्षी पीक, पाऊस तसेच देशाच्या राजकीय वातावरणाबद्दल काही भाकीत केले आहेत. पाहूया याबाबत. पुंजाजी महाराज यांनी यावर्षी पिकाची परिस्थिती कशी राहील, पावसाचे प्रमाण कशा पद्धतीने राहील, त्याचबरोबर परकीय शत्रू व देशाचा राजा यावर सविस्तर भाकीत केले. पुंजाजी महाराज यांनी मांडलेल्या घटामध्ये झालेला बदल पाहून असे भाकीत केले की पहिल्या महिन्यात पाऊस कमी राहील, दुसऱ्या महिन्यात चांगला पाऊस होईल, तर तिसऱ्या महिन्यात भरपूर पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्याचबरोबर चौथ्या महिन्यात चांगला पाऊस होऊन अवकाळी सारखा दमदार पाऊस होण्याची शक्यता त्यांनी वर्तविली.
पावसाळा पहिला महिना कमी आहे. पावसाळा पहिला महिना कमी आहे. दुसरा महिना सर्वसाधारण बरा आहे, फक्त बरा आहे, चांगला नाही. साधारण तोही बरा आहे, पण पहिल्यापेक्षा बरा आहे. तिसरा महिना जास्त आहे, चांगला आहे. तिसरा महिना एकदम चांगला आहे, भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात. चौथा बी भरपूर पाऊस आहे, अवकाळी भरपूर आहे.
पिकाबद्दल सांगताना ते म्हणाले की यावर्षीचे खरीपाचे पीक साधारण राहील. तसेच यावर्षी करडी, मटकी, मसूर, तूर, बाजरी, हरभरा, मूग व उडीद हे पीक साधारण येतील व यावर्षी पिकावर रोगराई जास्त प्रमाणात येईल, पिकाची नासडी होईल असेही त्यांनी सांगितले. तसेच पांढरे सोने म्हणून प्रसिद्ध असलेल्या कपाशीचे पीक यावर्षी मोघम असेल. काही भागात कमी तर काही भागात भरपूर प्रमाणात कपाशीचे पीक राहील. त्याचबरोबर रब्बी पिकामध्ये गव्हाचे पीक सर्वात चांगल्या प्रकारे येईल असेही त्यांनी भाकीत केले.
कपाशी हे सुद्धा पीक मोगम आहे. मोगम याचा अर्थ अनिश्चित, काही भागात जास्त येऊ शकते, काही भागात कमी सुद्धा येऊ शकते. कारण पहिला महिना जो आहे.
बाहेरच्या दिशेनं भरपूर जायला आहे, दोन तिन्ही दिशेनं जायला आहे, फक्त आतल्या दिशेनं जायला नाही. गव्हाचं पीक भरपूर आहे, त्याच्यावर भाव बी राहील गव्हावर. म्हणजे आतल्या दिशेनं नाही तर बाहेरच्या दिशेनं आहे. पहिले त्याचा भावाचा बी उमटते त्याच्यावर. एक दाणा.
तसेच घटामधील पानाचा विडा कायम असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, live Maharashtra 1 news, Buldhana.